अरे थांब! हा व्हिडिओ दुर्लक्ष करण्याची चूक मुळीच करू नकोस. हा व्हिडिओ तुझ्यासमोर आलाय कारण तुला एका सत्य न्यायालयाची आठवण करून द्यायची आहे. दर अमावस्येला आदमापुरात एक कोर्ट भरतं आणि त्या कोर्टात जजही तेच आणि वकीलही तेच. तिथे खोटं कधीच टिकत नाही. तिथे फक्त आणि फक्त सत्याला न्याय मिळतो. आणि लक्षात ठेव, या कोर्टाचा निकाल देणारा माझा Balumama म्हणजे काही साधासुधा नाही. तो धगधगता खैराचा इंगळ आहे. जसा दिसतो तसा नाही. तो साक्षात कालो के काल महाकाल यांचा जिवंत अवतार आहे. आता जरा विचार करून बघ, तू नेमका कोणावर आरोप करताय? तुला माहिती आहे का, ज्याच्यावर तू बोट उचलताय तो बाळूमामाचा भक्त आहे. आणि लक्षात ठेवा, बाळूमामाचे भक्त खोटे आरोप कधीच सहन करत नाहीत, कारण त्यांना न्याय मागायला दुसरीकडे जावं लागत नाही. त्यांचा न्याय देणारा, त्यांचा सत्याचा वाली, गरिबांचा कैवारी माझा Balumama आहे. त्याच्या दारात अन्यायाला जागा नाही आणि न्यायाला कधीच मरण नाही. मामांनी आधीच सांगून ठेवलंय, ज्याने माझ्या भक्तांना आणि माझ्या मेंढ्यांना त्रास दिला त्याला मी कधीच सोडत नाही. आणि एकदा का त्यांचा न्याय झाला ना, की होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं होऊन जातं एका क्षणात. इतकी भयानक ताकद आहे त्यांच्या निर्णयात, हे कायम लक्षात ठेव. बाळूमामांच्या काठीला आवाज नसतो, पण तिचा फटका छाती आरपार जाऊन बसतो आणि तेव्हा समोरच्याला कळतही नाही आपला हिशोब आणि कुठे चुकता झाला. जर तुम्हालाही बाळूमामांचा न्याय खरा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मनापासून लिहा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.